समस्येला संधी म्हणून पाहिल्यास समस्याच उतरणार नाहीत. केंद्रप्रमुख दिगंबर काळे. समस्या कधीच एकटी येत नसते, अनेक संधी सोबत घेऊन येत असते. ती संधी शोधक वृत्तीने शोधायला हवी. समस्येवर उपाययोजना आखली तर सहजतेने त्या सुटू शकतात. आपण स्वीकारलेल्या कामाबद्दल सकारात्मक राहा. नकारात्मक विचाराला थारा न देता राहिल्यास आपण खूप काही जीवनात मिळवू शकतो, कमवूही शकतो. विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या नेमक्या समस्या शोधून त्यावर उपाय शोधण्यासाठी कृती संशोधन कार्यक्रम हाती घ्या. उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कृती प्रयत्न करा. गुणवत्तेचा उद्दिष्ट साध्य करण्यासाठी व शिक्षण प्रणाली गतिमान करण्यासाठी नवोपक्रम सारख्या उपक्रमात आपले उपक्रम सादर करा. नक्कीच त्यामध्ये नाविन्यता व वैशिष्ट्यपूर्ण कामाचा आनंद मिळेल. म्हणून निर्माण होणाऱ्या समस्येवर मात करा, असे मत उपळाई बुद्रुक केंद्राचे केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की समस्येला समस्या मानले नाही तर समस्या ही उतरणारच नाहीत. धनाजी गाडगे यांनी अध्यापनात तंत्रज्ञानाचा वापर कसा करायचा, अध्यापन आनंददायी व सुलभ होण्यासाठी वेगवेगळ्या ॲपची माहिती दिली. केंद्रातील उपक्रमशील शिक्षिका प्रगती पाटील यांनी उपचारात्मक अध्यापन कसे करावे, अभ्यासात मागे असलेल्या मुलांना शिकण्याची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे, असे अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केले. प्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. प्रस्तावना राऊत यांनी केले. सूत्रसंचालन भरत साबळे यांनी केले. आभार पांडुरंग शिंदे यांनी मानले.